सर्वांना सावरगाव ग्रुपतर्फे नमस्कार. आपण सगळे सह्याद्रीचे शेतकरी, म्हणजे आपण एक कुटुंबातलेच शेतकरी सगळे, वेगळं काही नाही. फक्त <clears throat> ज्या नवीन बागा होत्या सुरुवातीच्या, त्या नवीन व्हरायट्या म्हणून आम्ही सावरगावने अग्रक्रमाने थोडा लवकर तयारी केली आणि सगळ्या बागा एक से बडकर एक अशा बागा आहे या वर्षीचा पण क्रॉप. आणि तेच बघून आम्ही आराचा सगळा जो काही पाठीमागचा कलरचा ते येईल, कलर सिलेक्शन म्हणून किंवा आराच्या ज्या कलर व्हरायटी येतील त्या ज्या ज्या आल्या त्या भरण्याचा प्रयत्न केला. भरताना काही विचार केला नव्हता की हिची साईज काय असेल, हिला माल येईल का नाही येईल, किंवा तिच्या पुढं असणाऱ्या काय अडचणी असतील. फक्त एक सह्याद्री म्हणून विश्वासार्हता जी आपली आहे ती विश्वासार्हता मनात ठेवून काम करत राहिलो. आणि मागच्या वर्षी एकोणावीस सप्टेंबरला ग्राफ्टिंग केलं होतं आपण. यावर्षी आपण तिची छाटणी तेवीस सप्टेंबरला घेतलेली आहे. आणि तसे नवीन व्हरायटीत जायला आपल्याला सह्याद्री म्हणून खूप चांगले चान्सेस मिळाले असं म्हणायला काही अडचण नाही. आता तुम्ही आता दिवसभर बघितलंच आहे. अजून कोणाला काय वाटतात वाटत असेल तर त्यांनी ते प्रश्न विचारा. आता तुम्ही तिकडे भरपूर दोन तीन प्लॉट बघून आले आणि कोणाकडे काही माहिती असेल कलर म्हणून तर ती सांगा आम्हाला. कलरमध्ये आम्ही पहिलंच वर्ष आहे, माझ्याकडे कुठलीही कलरची द्राक्ष बाग नव्हती आतापर्यंत. कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचार.
वाटलं झालं.
आमच्याकडं एक चार पाच एम एम मनी असताना थोडा गाराचा पाऊस झाला होता आणि त्या पावसात काही ठिकाणी असं साईडनी गाराशी पडली तर त्या लागलेल्या गारांमुळे क्रॅकिंग दिसतंय असं आज आम्हाला वाटतंय, मार बसला. दुसरं, त्या पावसामुळेच फुलं पण चिटकलेली होती काही मण्यांना, तर तिथं जिथं काही इंजुरी दिसती आज तर तिथंच क्रॅकिंग दिसलंय, क्रॅकिंग दिसतंय हिच्यात. कारण इथं माळेगावचा प्लॉट बघितला असेल तुम्ही, त्याच्यातही असेल, कारण माळेगावला पण गारा होत्या, इथं पण होत्या. आपल्याकडे अजून एक प्लॉट आहे किरण भाऊंचा, त्याच्यात पण दिसतंय थोडं थोडं. तर हे तिकडं भास्कर भाऊंक दिसत नाही, बरोबर ना? त्याच्यात त्या अंदाजानं असं वाटतंय आम्हाला का आमच्याकडे गारा होत्या, पाऊस झाला आता म्हणून दिसतंय. पीजीआर ट्रीटमेंट दोन एम एमला, चार एम एमला दोन दोन पी पी एम जी आहे, त्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर पाच पी पी एम आणि दहा एम एमला पाच पी पी एम, असे तीन जी आहे फक्त. बाकी वेगळं पी जी आर काही नाही, फक्त इक्लोन मॅक्सची फवारणी आहे दर आठवड्याला.
एस न काही टाकले?
नाही, एस एसनी काहीच नाही, एस एस घातलेलंच नाही.
इथे.
इथरेल दोन स्प्रे झाले. प्रमाण पहिल्याचं ऐंशी मिली एकरी गेलं होतं आणि आता चाळीस मिली एकरी दिलंय रेग्युलर ट्रॅक्टर.
रेग्युलर ट्रॅक.
याच्यात दुसरं मशीन घातलेलं नाही, माझ्याकडे साधी ब्लोअर आहे, साधी ट्रॅक्टर आहे. त्यानंतर मला आता तुम्ही सगळे लावणारे शेतकरी आवर्जून सांगावं असं वाटतं का आपण या नवीन व्हरायट्या लावताना <clears throat> तर आपल्या इथले बरेच लोक बाहेर पण फिरून आलेले, त्यांच्याकडे अंतर मीटरमध्ये जे आहे त्याचे कारण आपल्याला वाटत होतं बा शेत्या मोठ्या आहे असं आहे, पण त्याचं कारण मुख्य आहे ते शेती आहे, हे व्हरायटी आहे.
आता हिला नऊ पाच नऊ सहा हे अंतर जरा चुकीचं वाटतं, तर कमीत कमी दहा फूट तरी अंतर असावं गल्लीतलं असं आम्हाला वाटतं.
नऊ सातशे ना.
कारण आजही बघा ही आता इथंच उदाहरण जागी ही काळी काडीचा शेंडा जर असेल तर तो पूर्णपर्यंत इथपर्यंत आलाय, म्हणजे या, या नऊला लागला थोडक्यात,
हम्म. हम्म.
तिथून निघाला तर इथपर्यंत लागतोय. अंतर किमान दहा फूट तरी पाहिजे.
दहा पाहिजे.
भविष्यात त्याला प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही का या ह्याच्यामध्ये?
कशाला
असं जास्त गच्च होईल असं.
नाही, आता आम्हाला आजच वाटतंय का याचा ज्यावेळेस रिन्युएशन करू त्यावेळेस सिंगल वालांडा करून घेऊ सेंटरला, कारण पर्याय नाही आता.
हम्म, तेच ना सेंटरला.
हिला लागलेली व्हरायटी आहे, तिला नऊचं अंतर जे आहे त्याच्यात करणं आहे.
हां बरोबर.
पण पुढं जे लावतोय आम्ही आता सगळे या वर्षीच्या बऱ्याचशा लागवडी आमच्याकडे सावरगावमध्ये नव्वद पंच नव्वद
समजा दहा.
दहा सहा का?
पंच्याण्णव एकरापर्यंत, तर त्या सगळ्या दहा फुटावरच आहे,
दहा सहा का?
दहा पाच आहे, दहा सहा आहे, दहा सात आहे आणि दहा पाच पण आहे.
इरिगेशन मॅनेजमेंट कसे करता?
इरिगेशन मॅनेजमेंट हे जमिनीनुसारच केलं पाहिजे, असं काही नाही का व्हरायटी म्हणून इरिगेशन मॅनेजमेंट येतच नाही. तुमच्या जमिनीला जेवढं पाणी लागतंय तेवढंच दिलं पाहिजे.
मग आता तुम्ही स्टेज वाईज दिलं असेल, कसं कसं पाणी दिलं, काय दिलं, जसं डॉगरेज लागून ग्राफ्टिंग, त्याच्यानंतर रिकट, या स्टेजमध्ये कसं कसं पाणी आले तुमचे?
डॉगरेज लागवडीच्या वेळेस ना आम्ही साधारणतः मार्चच्या पहिल्या आठवड्यात लागवड केलेली आपण, तर तेव्हा हुंडी लावून आणि एक आठ तास पाणी दिलं होतं, डबल ड्रीप एकाच वेळेस टाकलेलं होतं. इनलाईनच केले पाहिजे असं वाटतं या व्हरायट्यामध्ये रामदास भाऊ, म्हणजे या व्हरायट्यांना डबल इनलाईन हलक्या जमिनीत तरी सॉईल बघून केलं पाहिजे असं म्हणणं आहे आता बऱ्याच लोकांचं. पण बऱ्याचशा सॉईलमध्ये डबल लाईनच पाहिजे असं वाटतं आम्हाला. मीडियमला सुद्धा डबल लाईन पाहिजे, एकदम चांगली असेल तर नको फक्त, नाही तर डबल इनलाईनच चांगलं आहे, कारण जो जो पाण्याचा ते फ्लो येतो चांगला येतो.
रिपिंग केलेलं आहे प्लॉट?
रिपिंग केलेलं आहे, साडेतीन चार फुटापर्यंत रिपिंग आहे.
डॉगरेज लावलं तेव्हा काही आंतरपीक घेतलं का?
डॉगरेज लावलं तेव्हा आंतरपीक घेतलं होतं, लावलं त्या वर्षी नाही घेतलं, रिकटच्या वेळेस कांदे घेतले लाल.
हम्म.
ग्राफ्टिंग पूर्ण एकाच वेळेस सक्सेस झालं की एका दोन वेळेस केलं?
एकशे सत्तर झाडं खाली आहे अजून त्याच्यात.
आणि नाही, पण मग परत केलं होतं का पहिल्या वेळेस जे केलं तेच ते?
काडीची एकदाच होती, जेवढी आहे तीच वापरायची, परत डबल तुम्हाला जशी यावर्षी डबल दिली तशी आम्हाला डबल सुद्धा नव्हती.
नाही भेटली डबल.
नाही नाही म्हणजे डबल मिळत होती यावर्षी, तेव्हा काडीच तेवढीच उपलब्ध होती, जेवढे प्लॉट झाले एका वेळेस भरायची तेवढीच संपली, परत काडी नव्हती.
तुमच्यामुळं आम्हाला भेटली. आता तुमच्यामुळं भेटले आम्हाला डबल.
मग एवढं सक्सेस झालं समजा ग्राफ्टिंग तुमच्याकडे, त्याचा काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं कशामुळे असेल? म्हणजे काही जे प्लॉट आहे निळवंडीत त्यांचे काही चांगले आहे, म्हणजे ग्राफ्टिंग पूर्ण सक्सेस आहे, काहीचं कमी सक्सेस आहे, पण मग पण मग काय अडचण असेल बस?
नाही, या वर्षीच्या अडचणी वेगळ्या होत्या. क्लायमेटचा मोठा क्लायमेटची मोठी अडचण होती.
ऊन जास्त होतं.
आता ह्याच प्लॉट मधली काडी आहे, याच प्लॉट नाही नाही लेटचा इश्यू डोक्यातून काढून टाका कोणी म्हणत असेल तर.
काडी लेट भेटल्यामुळे का?
याच प्लॉट मधली काडी आहे. आता आमची सावरगाव ग्रुपचीच मेंबर ती आली नाही आज, त्यांना त्याच दिवशी दिली आणि दुसरे त्यांना त्याच दिवशी दिली. फक्त यांनी फॉईल फॉईल पेपर लावला. बबन सखाराम कुशारे म्हणून आमचे, त्यांच्याकडे नव्याण्णव टक्के सक्सेस. तीन एकरात फक्त पाच का सात झाडं राहिले आणि त्याच दिवशी भरणारे दुसरीकडे भरले, भरणारे तेच आहे, त्यांच्याकडे सात टक्के सुद्धा नाही.
शंभर टक्के झालं.
त्यांनी पिशव्या घातल्या.
पिशवीचा वापर लागला, उष्ण उष्ण राहिलं, पिशवीचा
जागा सारखीच असेल ना?
जागा सारख्याच, जागात काही मोठा बदल नाही.
वापर राहिला, खालून गाठण दिली, उडदा जाऊ नये पिशवीमध्ये म्हणून, पण मावशर पक्क पकडलं ना त्यानं मध्ये.
त्यानंतर रामदास भाऊ आपल्याकडं संदीप शिंदे त्यांच्याकडची आपल्याकडची गाडी आहे, त्यानंतर किरण भाऊकडची गाडी आणि नाना आमलेकडची गाडी, तीन ठिकाणची गाडी फॉईल पेपर लावलेला आहे. एकोणावीस सप्टेंबरची ग्राफ्टिंग आहे, शेवटच्या दिवसाच्या गाड्या आहे त्यांच्याकडे, पूर्ण सक्सेस आहे.
हम्म. म्हणजे harvesting.
एकशे वीस दिवस पूर्ण झाल्यावर हार्वेस्टिंग करायचं असा विषय आहे, पण माहीत नाही अजून आता किती दिवस घेतो.
आता एकशे पाच.
पहिलंच वर्ष आहे आपलं.
कलर आणि साखर.
हम्म.
कलर आधीच येतो असं आता या वरांटे व्हरायटीच म्हणणं आहे. समजा आता उजी आला आता तर त्याचं म्हणणं आधी येतो आणि दिसतंच आहे. तसं एकशे तीन चार दिवसाचा प्लॉट आहे आता हा, अजून वीस दिवसात तर काही राहणार नाही असं दिसतंय कलरला.
हम्म.
शुगर आल्याशिवाय हार्वेस्टिंग करायचं नाही असं अण्णांचं म्हणणं
बरोबर वजन भेटेल.
आहे. वजनापेक्षा तोंडात टाकला का बाहेर नाही फेकला पाहिजे.
माल फुला होता का? पण
माल तीन पट माल होता, एकच पट वर ठेवला आणि दोन पट खाली काढलेला आहे.
काही झाडावर कमी माल वाटतो, काही झाडावर जास्त वाटतो.
त्या झाडांना आहे ना थोडंसं वीक असल्यामुळं ज्याला नुसता वालांडा आहे एका बाजूने त्याचा माल कट करून टाकलेला आहे. आता ही बसलेली आहे ना, या झाडाचा पूर्ण माल कट केलेला होता, पण ते तरी एक दोन घड राहिलीच त्याच्यावरती. ती
आता या असे
त्यामध्ये सगळ्यात मोठं जे मोठे बंच होते ते सगळे काढून टाकले होते, सगळे छोटे बंच ठेवले होते आपण, कारण त्याला खूप मनी होते.
गळफुशीचं काही गळीच्या कशा प्रॅक्टिस केली?
फ्लावरिंग मध्ये गळफूल.
खूप मोठा पाऊस झाला होता इथं आपल्याकडे, म्हणजे साधारणतः एक तीस चाळीस एम एम तरी, पण काही जाणवलं नाही काहीच तसं फ्लावरिंग मध्ये.
फ्लॉवरिंग मध्ये
म्हणजे पावसाळा भरात पाऊस झाला नाही आमच्याकडे, एवढा एवढा मोठा पाऊस झाला होता.
निसर्गाचं काय.
काही झाडांना चौतीस पस्तीस पीस आहे तरी कलर आलेला आहे चांगला.
आता ह्या झाडावर आहे बत्तीस पीस आहे.
त्याचं काय वाटतं तुम्हाला? आता हे असे झाड आहे ना चौतीस पस्तीस, ते ते तिकडचं झाड बघा.
आपण एक सत्तावीस अठ्ठावीस गडांचं मॅनेजमेंट केलं होतं याच्यावरती.
हम्म.
जे जास्त गड दिसत आहे त्याचं कारण ते सुरुवातीला लवकर मोजलं तर ते जे छोटे गड होते मोजणार नाही त्याच्यातले, मग ते दोन चार गृहीत धरलेच नाही, त्याच्यामुळे ते तीसच्या पुढं काही काही
गृहीत धरलेच नाही.
नाही पण तरी त्याला कलर आलेला आहे
झाडं दिसत
कलर आलेला आहे.
बाकीच्यांपेक्षा असं आहे.
आहे. कलरचं तसं काही नाही, ज्या झाडावर लोड आहे त्याला कलर आला असं नाही, एकदम कमी लोडच्या झाडाला पण कलर आहे.
ह्या झाडावर कलर आहे, पण ह्या झाडाची साईज पण बारीक आहे.
हा आता हेच झाड
हा,
हम्म.
आहे, तसं आता काही खूप स्ट्रॉंग झाड नाही आणि खूप लोड नाही त्याच्यावर, त्याच्यातून
पण त्या साईज मध्ये
लवकर कलर येतो.
हम्म.
वजन तर वजन, कलर तर कलर आहे.
हम्म. ते.
रोग किडींना काय वाटतं या व्हरायटी बद्दल? जसं सुधाकर समजा जास्त सेन्सिटिव्ह वाटते थ्रिप्सला, असं काही जाणवलं का?
द्राक्षे रोग, कीड, मिलीबग हे सगळं येणारच आहे, सारखंच, काही फरक नाही. ते वातावरणानुसार किंवा तुमच्या एरियानुसार ते पूर्ण तुम्हाला कव्हर करण्याची.
मनी चाटेल नाही राहते एवढे थॉम्सन किंवा हे करू.
थ्रिपचं प्रमाण कमी वाटतं म्हणजे त्याला आपण जी देते नाही तर पानं पातळ होती नाही. जिथं जिथं पानं पातळ होते तिथंच थ्रिप्स जास्त काळ थ्रिप्स असेल, डावणी असेल,
जास्त दिसतो इन्फेक्शन आहाराच्या प्लॉटमध्ये सगळं
त्याची शेंडे कवळे राहते जास्त दिवस, नंतर स्प्रे बंद होऊन जाते.
ते चालूच राहतं ना.
ते कारण वेगळं आहे ना. तिथं तुमचा डावणीचा स्प्रेच जात नाही आणि आजही बी भरपूर धुकं वादळ होतं. शेंडे पुढे आहे ना जास्त लांब होत होते ते शेंडे टॉप केले ते, पण ते फुटून पुन्हा परत सुरू झाले.
कुठले पण ते
उजी जेव्हा आलं ना तेव्हा इथून
तीन मोठे जे शेंडे ते टॉप करा, त्यावेळेस जे मोठे दिसत होते ते टॉप करून घेतले. ते फर्टिगेशन रेग्युलर केलं या प्लॉटला आपण, एक्स्ट्राचं काही दिलेलं नाही.
लागवडीसाठी मंडप योग्य का काय?
शेण त्याचं शेणखत कलर सेम सेम आपलं
आणि मग याच्या रेडसाठी कोणतं पाहिजे
आता आम्ही वायकडे जातोय, सगळं
आमसनपेक्षा
सगळं?
काम करताना थोडंसं सोपं जातं, बाकी वेगळं काही नाही.
अच्छा.
मंडप म्हणून व्हरायटी चांगली होईल किंवा वाय म्हणून चांगली होईल असं काही नाही. फक्त मंडप काम करायला थोडं सोपं जातंय. आता चार पाच माणसं टाकली तरी मनी काढणं असेल किंवा किरकोळ काही काम असलं तरी पटकन होतं. माणसं हौशीने काम करते, मंडपला नको मानते डायरेक्ट आता.